नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त भाषण, दहा सोप्या आणि सुंदर ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरवी आहे. आज आपणा सर्वांना ज्ञात आहे की आपण गुरुपौर्णिमेच्या पवित्र सणाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या संस्कृतीत गुरूंच्या महत्त्वाचा सन्मान करण्याचा आहे. गुरु हे ज्ञानाचे प्रकाशक आहेत. ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात आणि आपले जीवन सुखकर बनवतात. गुरूंचे महत्त्व आपल्या जीवनात किती आहे हे सांगणे कठीण आहे. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जातात. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते आपल्याला ज्ञान देण्याचे कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. आपले आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, त्यानंतर आपले शिक्षक. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात.
गुरुजी.
आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यात एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात मला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. त्यांनी दिलेल्या शिक्षणाने आपल्याला जीवनात यशस्वी होण्याची प्रेरणा दिली आहे. म्हणून आजच्या या दिवशी आपण सर्वांनी आपल्यातील गुरूंच्या आशीर्वादाचा आदर करायला हवा आणि त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात अंमलात आणायला हवे. अशा प्रत्येक गुरूंचा मी ऋणी आहे आणि सदैव ऋणी राहील. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.